त्याला त्याचा त्रास
नमस्कार, माझे नाव अथर्वानंद करंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग चौथी. मी आज चा- खरी मैत्री हे पुस्तक वाचलं आहे. त्यामध्ये एक कोल्हा झाडाभोवती वजन कमी करण्यासाठी फिरत असतो. त्याला तिथे एक कुरूप मासा दिसतो. मासा कसा दिसतो कोल्हा याचा विचार करत नाही आणि कोल्हा आणि मासा दोघे चांगले मित्र होतात. दोघे झाडाखाली बसून खेळतात. अं, कोल्हा कोल्हा बघत नाही मासा कसा दिसतो. खरी मैत्री ही कशी दिसते यावर अवलंबून नसते.
नमस्कार, माझे नाव समीक्षा अमोल शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा, वर्ग चौथी. मी आज कासवाचा गर्व ही गोष्ट वाचली. यावर सशासोबत कासव शर्यत जिंकल्यावर कासव गर्विष्ठ होतो. तो स्वतः विचार करतो आणि म्हणतो, मला कोणीही शर्यतीमध्ये हरवू शकत नाही. तिथून एक खेकडा चालला होता. तो त्या खेकडा त्याचे बोलणे ऐकतो आणि तो म्हणतो, मी तुला शर्यतीमध्ये हरवेन. त्या दोघांची शर्यत सुरू झाली. मग खेकडा सरळ सरळ चालला आणि कासव सरळ चालला आणि खेकडा कुठे दिसत नव्हता. म्हणून कासवाने मागे फिरून पाहिले तर खेकडा कुठे दिसत नव्हता. म्हणून आणि खेकडा अंतिम रेषेच्या पुढे पोहोचला होता. यावरून आपल्याला समजते की गर्व कोणीही केला नाही पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव सूर्यगण करंडे, वर्ग चौथी. मी मी आज गाई हे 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 कार्ड वाचले आहे.
बरं, हे कार्ड वाचलं. हां, त्या वाच गायीविषयी वाचल्यानंतर तुला काय समजलं नेमकं?
गाई पाळीव प्राणी आहे. गाई दूध देते. गाई पचाव पचा
गाईचे दूध हे पचनासाठी
गाईचे दूध हे पचनासाठी उपयोगी असते. लहान मुलांना दूध खूप आवडते. ह्याच्यावरून मला कळले की गाय खूप गाय हा प्राणी आपल्याला खूप उपयोगी असते.
गाय हा प्राणी खूप उपयोगी आहे. छान छान छान.
धन्यवाद.